महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पार्क चौक येथील आंबेडकर पुतळ्याजवळ माजी आमदार रमेश कदम उपस्थित होते. अभिवादन केल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली. शहरातील MIMचे 7-8 नगरसेवक आणि स्थानिक नेते माझ्याकडे लोकसभेच्या उमेदवारीसाठी विचारणा करण्यासाठी आले होते. आम्ही वरिष्ठ नेत्यांशी बोललो आहोत, तुम्ही लोकसभेची उमेदवारी घ्या अशी विनंती त्यांनी केली, परंतु मी विचार करून सांगेन असे ते म्हणाले, अशी प्रतिक्रिया रमेश कदम यांनी दिली आहे.
आज भारतीय घटनेचे शिल्पकार, या देशाला ज्यांनी संविधान दिलं आणि उपेक्षित अशा लहान लहान घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासंदर्भात ज्यांनी खूप मोठी आणि प्रचंड अशी जबरदस्त भूमिका बजावली, ते सर्व आमच्या सर्व सहकाऱ्यांचे दैवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133वी जयंती आहे. या जयंतीच्या निमित्ताने आज आम्ही सर्व तरुण सहकारी कार्यकर्ते या पुतळ्याच्या ठिकाणी येऊन विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी येऊन एक वेगळ्या पद्धतीची प्रेरणा, स्फुरण घेऊन आम्ही.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.